एकतर इतके दिवसांनी पिक्चरला नेताय.
नाही काढत, पिक्चरलाच जायचं बस का?
हा.
कोणाला बघ बरं,
आईला जोरात आहे की घर.
कोणाला ग?
कशाला पिक्चरचं कॅन्सलच होतंय वाटतं.
कोणाला?
तुम्हीच बघा जाऊन.
कोण आहे?
आणि ही कृष्ण आणि सुदामाची भेट ना लवकर संपवायची.
कोण आहे? अरे विकास, अचानक ये. काय अचानक आला विकास? काय आणलंय पोत्यात?
हा
बस. काय एवढं पोतं घेऊन आलास? काय त्यात?
मोकळ्या हाताने कसं जायचं म्हणून तुझ्या वहिनीने तांदूळ दिल्यात. आणि तसं बी रित्या हाती जाणं शेतकऱ्याची रीत नाही.
<laughs> पाणी आण ग.
आम्ही पण बाहेरच निघालेलो आहो, पण तुम्ही आलात नेमके. असू दे, घ्या पाणी घ्या.
<laughs> अरे म्हणजे कसं आहे की एका ठिकाणी पाहुण्यांनी बोलावलं होतं आमच्या दोघांना कार्यक्रमाला, निघताच तू आलास. बोल की काय म्हणतोय?
आता तुला वेळच नाही तर मुद्द्याचं बोलतो. तुला मी फोन केला होता ना, गीताला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचंय, त्यासाठी पैसे पाहिजेत.
हा हा हा,
नाव काढलंय बघ पोरीनं, हाय धाकटीच पण माझ्यासाठी लय मोठी. रानात जाऊन राबून अभ्यास केलाय तिने. तू बी असाच मेहनतीने पुढे आलास की.
किती पाहिजेत?
लय नाही, पन्नास हजारची नड आहे.
एवढं?
पंचवीसची जुळणी केली मी, पन्नास हजार रुपये पाहिजेत.
विकास, थोडं सेव्हिंग ठेवायचं, असं ऐनवेळी कामाला येतं.
पाच एकरात ऊसाची लागण केली आहे मागच्या टायमाला, दीड एकरात टोमॅटो आणि भेंडी लावली आहे. तसं तिच्यासाठी पैसे राखून ठेवलं होतं मी, पण लिस्ट निघायला वेळ लागला कोरोनामुळे. आता व सगळ्यांचीच परवड चालू होती.
हो भाऊजी, पण शेतीचे जेव्हा पैसे मिळतात का तवा? आता तुम्हीच बघा, एवढा लांब आलाय पण हजार पाचशेचं पोतच आणलंय ना फक्त, आहे का नाही?
हे बघ, मी तुला देईन पैसे, पण मी व्यवहाराचा पक्का आहे.
अरे जगू, टोमॅटो आणि भेंडीचा लॉट गेला की मी देतो की तुला पैसे. आता तसं बी ऊसाचं बिल येणारच आहे की, देणार मी नक्की तुला पैसे.
हे बघ हे बघ
अहो
थांब, हे बघ, शेतीत जर पैसा येत असता तर तू आज आमच्या इथं मागायला आला असतास का? सांग.
आणि टोमॅटो भेंडीवर काय पैसे मिळतात होय तवा? म्हणजे आता आमच्याकडे पण पन्नास शंभर रुपयात कॅरेट मिळतंयच की. आता तुम्ही सांगा, शेतीच्या जीवावर एवढे पन्नास हजार रुपये कसं देणार तुम्ही?
हम्म. हे बघ, माझी पण शेती होती पाच एकर, करारानं देऊन टाकली. अरे शेतीत काय आहे? हा, तेव्हा कागदोपत्री केलेलं कधी चांगलं.
हा, कागदोपत्रीच करू. मी आले हा.
म्हणजे
तू माझा जवळचा मित्र आहे म्हणून सांगतो, आणि मी तुला पैसे देणार या ना त्या कारणानं तुला पैसे माघार द्यायला नाही जमलं तर आपली भांडणं होणार, मी तुला शिव्या घालणार, आपलं रिलेशन खराब होणार. पण सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे, माझा पैसा धोक्यात आहे रे. तेव्हा माझ्या पैशाला धोका नको. अरे मी माझ्या सख्या भावाची जमीन सहा महिन्यापूर्वी घाणखत केली. लई मेहनत वाऱ्या करत होता, पण म्हटलं नको, रिस्क नको.
अरे जगू, मोठ्या आशेनं तुझ्याकडे आलेलो राव. तू जर आधीच नाही म्हणाला असतास तर मी दुसरीकडे तजबीज केली असती पैशाची.
मी काय म्हणते, कागदोपत्री असावा.
हो, हे बघ, मी तुला पैसे द्यायला तयार आहे, फक्त तू का नाही एक तुकडा एक तुकडा घाण ठेव, आपण कागदोपत्री करूया. नाही तू पैसे देशीलच की, तू पैसे माघारी दिले की लगेच तुकडा माघारी देतो मी.
हा
हा.
अरे जगू, तुम्ही कायच्या काय बोलू लागलाय राव? हात उसण्या पैशासाठी हात पुढे केला तर नडलेला shetkri समजून तुम्ही स्टॅम्प धावताय. पन्नास हजारासाठी शेती घाण ठेवायला होताय होय. असो, हा पण दिवस बघितला. तुमच्याकडे मदत मागायला आलेलो, पण आता येतो जगू. राम राम.
अरे अरे विकास, अरे लगेच कुठं चाललाय? अंधार पडायला आलाय, आजच्या दिवस राहा. आणि बघ, भावनेच्या भरात असा काही निर्णय घेऊ नको की ज्याने तुझ्या बहिणीचं शिक्षणाचं वाटोळ होईल.
भावनेच्या भरात कमजोर माणसं वाहून जातात. राहिला विषय बहिणीच्या शिक्षणाचा, तर तिचं ऍडमिशन होईलच. पण आज रात्री जर इथं थांबलो तर वाडवडिलांनी वाढवलेली जमीन एका रात्रीत घालवून बशीन. निघतो.
विकास,
बघितलं, एवढा राग होता तर यायचं कशाला मग?
अवघड आहे.
हो पिक्चर, चला लवकर.
हो आणि आणि चल.
अहो तुमचं कानावर एक गोष्ट घालीन म्हणते, पण माझी जीभ काही रेटनच.
का बोल की.
अहो ते जगू भाऊजी आलेत गावाकडं, आठवडा झाला आता. जरा गाठभेट घ्या की मित्राची.
मित्र हे तो बोलतीयस? पन्नास हजारासाठी मित्रानं जमीन नावावर करून घेतली असती. आणि वहिनी पण काय म्हणलेली माहिती आहे ना, पाचशे हजाराचं पोतं आणलंय वेळ म्हणून.
अहो जगाची रीतच आहे ती, सगळे शेतकऱ्यालाच व्यवहार शिकवतात बघा. बरं तुम्ही तरी केली का लगेच नावावर? नाही ना. मग जिथल्या तिथं गोष्टी सोडून द्यायच्या असतात.
तुझ्या ह्या शब्दानं त्याचं वागणं इसरायला होतं.
तू जर डाग गहाण ठेवला नसता तर गीताचं ऍडमिशन झालं असतं.
तेव्हा आपली वेळ वाईट होती. आणि हे बघा, शेतकऱ्यांना नुसतं कष्टकरी होऊन नाही चालणार आता, नेटकं व्हायला पाहिजे. किती जरी झालं तरी लहानपणापासूनचे दोस्त आहेत तुमचे. आज त्यांच्यावर वाईट वेळ आली. त्यांच्या हाताखालच्या माणसाने काहीतरी घोटाळा करून ठेवला आणि सगळा आरोप यांच्यावर आलाय. नोकरी पाहिजे ती नोकरी गेलीच, आणि आता बँकेचे हप्ते फेडले नाहीत म्हणून सातारच्या घरचा लिलाव करणार आहेत.
आलंय का नाव माझ्या पण. परवा शंकर भेटला होता. पैशाची काय सोय होती का नाही ते बघायला वन वन फिरत होता. अहो हाच तो शंकर जगून पैशासाठी त्याचं वावर गहाणखत करून घेतलं होतं. आणि आज हाच शंकर जगूसाठी पाच लाख गोळा कराय वन वन हिंडतोया.
बघा, सख्या भावानं पण झालेला अपमान गेला की नाही? मग तुम्ही बी त्यांच्या लहानपणापासूनचे दोस्त आहे. हा आता लग्नानंतर बदलले असताल भाऊजी, पण आपण बदलून कसं चालेल? आज त्यांचा संसार उघड्यावर पडलाय. काय बी करा, या बारीला त्यांना मदत करा. काय बी झालं तरी पैशा पुढे शेती चिकली पाहिजे. काय पण करा.
जगन, जगू, वहिनी राहाय का कोण घरात?
भाऊजी तुम्ही या की घरात. आवो भाऊजी आल्यात, या बसा, मी पाणी आणते.
विकास ये ना, बस.
अरे जगन, एखादा फोन तरी करायचाच गड आहे. परवा शंकर भेटलेला सकाळी, ही पण म्हणाली तू गावाकडे आलायस म्हणून.
कसं सांगणार का तुझा अपमान केला नाही नाही ते बोलून. नियतीने माझी जागा दाखवून दिली बघ. तुझ्या एवढी हिंमत नाही रे माझ्यात, मला माफ कर.
हे जगू, अरे येडाय काय तू? अरे अशी माफी बिफी मागायची नसती. अरे असं एकटं राहून कसं चालेल? जरा बाहेर निघ, बरं वाटेल.
पैसा आज ना उद्या कधीही उभा राहील, पण माणूस माणूस आधी उभा राहिला पाहिजे.
अरे पण कसं करणार? कसं? रक्कम लय आहे रे. मी कुणाकडनं कशी कुठनं उभी करणार मी? मला
हे बघ, पाच लाख रुपये आहेत.
अरे एवढं पैसे?
टोमॅटो आणि भेंडी न्यायला व्यापारी वावरातच आला होता. ऊसाची पट्टी पण आली परवा.
अरे पण मी पैसे माघारी असं.
वेळ लागू दे, जेव्हा होईल तेव्हा दे, पण कराराने दिलेली जमीन सोडवून पहिली करायला घ्या. माझा बाप म्हणायचा, विकास, जमीन वाढवता नाही आली तरी चालेल, पण टिकव. अरे गाड्या शेवटी वावर आहे तर पावर आहे. काय येतो.